नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. आपल्याला माहिती आहे की आपण साधारणपणे पावसाचे जे दिवस आहेत त्यावर आता सध्या लक्ष केंद्रित करतो आहोत आणि जो जवळचा तीन दिवसाचा अंदाज आहे त्यामध्ये काय घडामोडी होत आहेत किंवा त्यामध्ये फारसं पावसाळी वातावरण असेल तर त्याच्या पुढच्या तीन दिवसामध्ये काय होतं असं आपण बघणार आहोत. सविस्तर अंदाज मात्र आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये देत असतो, त्यात काय बदल झालेत का हेही आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघत असतो. ज्या सबस्क्रायबर्सनी माझे व्हिडिओ बघितले जातात परंतु त्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांना कृपया हात जोडून विनंती आहे की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, कारण व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून किंवा कधीकधी हा व्हिडिओ आपल्याला बघायला मिळणार नाही. नवीन अपडेट येण्याकरता आणि ती माहिती होण्याकरता तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करणं आवश्यक आहे. समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये आपण बघतो की मध्य भारताच्या दिशेने एक कमी दाबाचं क्षेत्र आहे आणि त्यामुळे पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे. अरबी समुद्राच्या आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला देखील बाष्प जमा होऊ लागलं आहे. डब्ल्यू डी पाठी डब्ल्यू डी उत्तर भारतात सक्रिय होतोय. सध्या महाराष्ट्रामध्ये फारशी पावसाळी परिस्थिती नसली तरी ढगाळ वातावरण काही विभागात होत आहे. गुजरात, राजस्थान आणि मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश या दिशेने थोडं पावसाळी वातावरण आहे. मात्र वातावरणात आता सातत्याने बदल होत जाणार आहे. मी यापूर्वी सांगितलेलं आहे की आता मान्सून अगदी दीड महिन्यावर आलेला आहे. एकवीस मेला अंदमानात मान्सून दाखल होतो आणि त्यानंतर आपण मान्सूनचा पूर्ण प्रवास हा महाराष्ट्रापर्यंत कसा होतो त्याविषयीचे अंदाज देत असतो. आता सुरुवातीला आपण हे लक्षात घ्या की मान्सून पूर्व पावसाचं वातावरणासाठी आता पूरक स्थिती निर्माण होऊ लागली आहे. त्यामुळे पंधरा तारखेपासून पुढे आणखी अनुकूल वातावरण होईल. त्यामुळे आपण सर्वांनी न नित्यनेमाने व्हिडिओ पाहणं आवश्यक आहे. फक्त जी एफ एस मॉडेलनुसार महाराष्ट्रामध्ये फारसं पावसाळी वातावरण सध्या तरी दाखवलं जात नाही आहे. सहा तारखेला या मॉडेलने फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. सात तारखेला मात्र हलकी विदर्भातील ढगाळ परिस्थितीने पावसाला सुरुवात होईल असा अंदाज आहे. विदर्भ मराठवाड्याच्या दक्षिणी पट्ट्यात आठ तारखेला पावसाचा अंदाज आहे. मात्र एक लक्षात ठेवा, वातावरण सातत्याने बदलतंय तरी देखील विदर्भामध्ये काही काळ मोठ्या पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं असा अंदाज आहे. मात्र दहा तारखेच्या पावसाचं वातावरण वेगळं आहे. तो उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातही सक्रिय होणार आहे. त्यामुळे आपल्याला दहा तारखेपर्यंतचा अंदाज महत्त्वाचा आहे. स्कायमेटच्या अंदाजाबाबतीत आपण आठ तारखेपासून सुरुवात करतो, कारण चार, पाच, सहा, सात स्कायमेटने अंदाज पावसाचा दिलेला नाही. मात्र पूर्व विदर्भाकडून आठ तारखेला अंदाज कायम ठेवला आहे.
नऊ तारखेलाही अंदाज कायम ठेवलेला आहे. दहा तारखेला देखील महाराष्ट्रात स्थानिक पावसाचं वातावरण तयार होण्यासाठी पूरक स्थिती स्कायमेटने दाखवली आहे. आपण स्कायमेटचा अंदाज जर अकरा तारखेपर्यंत बघितला तर अकरा तारखेला विदर्भाच्या दिशेने मोठं पावसाळी वातावरण महाराष्ट्राकडे सरकण्यास सुरुवात होईल असा अंदाज आहे. सध्याचं वातावरण जर बघितलं तर अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला एक कमी दाबाचं हलकं क्षेत्र आहे. त्यामुळे थोडं किनारपट्टी भागात अगदी रत्नागिरी, सिंधुदुर्गपर्यंत, गोव्यापर्यंत हलकी ढगाळ परिस्थिती वाढण्याची शक्यता आहे. सी एम डब्ल्यू एफ मॉडेलने सहा तारखेला वातावरणामध्ये फारसा जोर दाखवलेला नाही. E C M W F मॉडेलचा सात तारखेचा अंदाज अजून कायम आहे. ओरिसा, पश्चिम बंगाल, छत्तीसगड, झारखंड, मध्य प्रदेश आणि विदर्भ असं पावसाळी वातावरण सरकण्याचा अंदाज दिला आहे. हे वातावरण कमी दाबाच्या क्षेत्रात वाढून याचा प्रभाव वाढण्याची शक्यता आठ तारखेला आहे. थोड्या प्रभावाने ते महाराष्ट्राकडे सरकण्याची शक्यता असून विदर्भ मराठवाड्यात त्याचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. अगदी दहा तारखेपर्यंत जरी आपण अंदाज ठेवला तरी विदर्भामध्ये पावसाळी वातावरणाचं सातत्य आपल्याला दिसतंय. पुन्हा एकदा मी यापूर्वीच्या काही मॉडेल्समध्ये सांगितल्याप्रमाणे अकरा तारखेपासून मात्र महाराष्ट्रातलं पावसाचं प्रमाण अधिक प्रभावी होण्याची शक्यता आहे, कारण बंगालच्या उपसागरात एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होऊ लागलं आहे आणि त्याच काळात उत्तर भारतात एक डब्ल्यू डी येण्याची शक्यता आहे. आपण उद्या पाच तारखेला सोलापूरच्या दरम्यान एक चक्राकार स्थिती बघतो. मात्र याच्या प्रभावाने फारसं महाराष्ट्रामध्ये लगेचच पावसाळी वातावरण तयार होईल असा अंदाज नाही. मात्र कोकण किनारपट्टीच्या आजूबाजूने ढगाळ परिस्थिती मात्र निर्माण होऊ शकते. महाराष्ट्रात आता ढगाळ परिस्थिती अधूनमधून या मॉडेलने दाखवली आहे. मात्र आपण बघतो स्थानिक कमी दाब देखील अधूनमधून महाराष्ट्रात तयार होतोय आणि त्याच्यामुळे या वातावरणाचा लगेचच सात आठ तारखेला विदर्भ मराठवाड्यात प्रभाव पडण्याची शक्यता आहे. आपण बघतो की सातत्याने एक हजार दोन, एक हजार तीन, एक हजार पाच, एक हजार सहा हेक्टापास्कलचा कमी दाब महाराष्ट्रात सातत्याने बदलतोय आणि त्यामुळे महाराष्ट्रात पोषक अशा प्रकारचं वातावरण तयार होतंय. दोन्ही समुद्रातून बाष्पयुक्त ढग खेचले जात असल्यामुळे जवळपास दहा तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती अनुकूल स्थिती निर्माण होत राहणार आहे. आपण एक गोष्ट लक्षात ठेवा की महाराष्ट्रामध्ये जी पावसाळी परिस्थिती पुढील दहा दिवसात तयार होणार आहे त्यामध्ये अगदी सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, बुलढाण्याचा पूर्वेकडील भाग आणि अकोल्याचा पूर्वेकडील भाग या ठिकाणी ही पावसाळी परिस्थिती निर्माण होणार आहे. त्यामुळे पावसाळी परिस्थितीत आता प्रत्येक दिवशी वाढ होत जाणार आहे आणि आता ताकदवर अशा प्रकारचे डब्ल्यू डी देखील उत्तर भारतात येणार आहेत. दोन्ही समुद्रात हलक्या स्वरूपाचे कमी दाब आता तयार होऊ लागले आहेत. त्यामुळे आता मान्सूनपूर्व पावसासाठी पोषक अशा प्रकारचं वातावरण तयार होऊ लागलं आहे. त्यामुळे काही विभागात जो काही पाऊस होईल तो थोडा मोठ्या स्वरूपातही असू शकतो. तो की जिथे जिथे महाराष्ट्रामध्ये हवेचा दाब कमी होईल त्या त्या ठिकाणी ढगाळ परिस्थिती निर्माण होणार आहे. काही ठिकाणी थोडीफार पावसाची परिस्थिती देखील निर्माण होऊ शकते, परंतु फार पावसाचा जोर पाच सहा तारखेला आपल्याला महाराष्ट्रामध्ये दिसत नाही. मात्र आपण प्रत्यक्ष पाऊस हा विदर्भाच्या दिशेने सात तारखेला हलक्या स्वरूपात सुरू होईल. रात्री मात्र याचा प्रभाव सात तारखेला वाढेल. आठ तारखेला देखील विदर्भाकडून पावसाचं प्रमाण जवळपास मराठवाड्यापर्यंत पोहोचेल असा अंदाज आहे. किंवा उत्तर महाराष्ट्रामध्ये नऊ तारखेला पावसाची शक्यता विरळ स्वरूपामध्ये आहे. मराठवाड्यात सुद्धा नऊ तारखेला पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. पश्चिम महाराष्ट्रातही काही ठिकाणी पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे दहा तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती अनुकूल वातावरण तयार होईल आणि हळूहळू ही परिस्थिती अधिक पावसाची बनत जाईल असा अंदाज आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.